पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हर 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रात होडीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर चंद्रभागेच्या पात्रात होडीमधून भव्य अशी मिरवणूक काढत गुरु शिष्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. पंढरीतील महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं सालाबाद प्रमाणे याही वर्षी हा गुरु शिष्य जयंतीचा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी चंद्रभागेचे वाळवंट क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा विजय असो, बोलो रे बोलो जय भीम बोलो च्या घोषणांनी दुमदुमून गेलेला आढळून आला. यावेळी गणेश अंकुशराव, अनिल अधटराव, गणेश तारापूरकर, सूरज कांबळे, आप्पा करमरकर, सुहास साळुंखे, सचिन नेहतराव, माऊली कोळी, दत्तात्रय कोरे, सोमनाथ करमरकर, निखिल करमरकर व असंख्य तरुण कार्यकर्ते उपस्थित होते.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नगरीमध्ये जिथं समतेचा संदेश दिला जातो ते पंढरपूर आणि चंद्रभागा तीर्थक्षेत्र. ह्या चंद्रभागेच्या नदीमध्ये आदिवासी महादेव कोळी जमातीच्या वतीने महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना अटक केलेल्या जागेसमोरून चंद्रभागेच्या पाण्यामध्ये आम्ही नौकेतून होडीतून बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले व आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची भव्य दिव्य मिरवणूक आम्ही चंद्रभागेच्या पात्रातून काढली आणि एक आदिवासी कोळी जमातीच्या वतीनं एक आगळी वेगळी जयंती आम्ही साजरी केली. आणि प्रत्येक वर्षी आमचा महादेव कोळी समाज बाबासाहेबांची जयंती वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही या चंद्रभागेच्या पात्रात सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या चंद्रभागेच्या पात्रामध्ये ह्याच्यापेक्षाही भव्य दिव्य जयंती करण्याचा आमचा मानस आहे. जय हिंद, जय वाल्मिक, जय राघोजी, जय आदिवासी.